काही दिवसांपूर्वी संभाजीनगरच्या एका इंजिनिअरिंग महाविद्यालयाच्या बाहेर संघाच्या काही स्वयंसेवकांनी जॉईन RSSचा कॅम्प लावला होता. त्याला एका व्यक्तीनं दमदाटी करत विरोध केला. विरोध करणारा व्यक्ती स्वतःला आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून घेत होता. त्यातच आता कर्नाटकच्या उत्तर प्रांतातील सेडम येथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं संचलन काँग्रेस सरकारकडून अडवण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला. कर्नाटकमध्ये गेल्या काही दिवसात विविध प्रकारे संघाच्या गतिविधींवर आळा घालण्याचे प्रकार चालू आहेत. हा विरोध होण्याची 5 महत्त्वाची कारणं आहेत. ती कारणं कोणती आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चारुदत्त टिळेकर आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नालिस्ट रिद्धेश कदम. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी वर्ष साजरं करतोय. विजयादशमीला देशभरात लाखो स्वयंसेवकांनी उत्साहात संचलनं पार पाडली. एखाद्या कार्यक्रम प्रसंगी दिसणारे स्वयंसेवक इतर दिवशी नित्य संघ कार्यात व्यस्त असतात. अशाच एखाद्या कार्यक्रम प्रसंगी दिसणारा संघ पाहून समाजातील अनेक हिंदूंना संघ जाणून घेण्याची, या कार्यक्रमांमध्ये भाग घेण्याची इच्छा होते. पण नक्की संघात सामील व्हायचं कसं? कारण संघाच्या शाखा सर्वच गावात, शहरातल्या सर्वच वस्त्यात लागत नाहीत. यामुळंच संघानं अशा नागरिकांसाठी जॉईन RSS अशा ऑनलाईन माध्यमातून देखील संघात सामील होण्याची सोय उपलब्ध केली आहे. ज्यांना संघात सामील व्हावं असं वाटतं असे लोक जॉईन RSS या वेबसाईटवर जाऊन त्यांची माहिती भरतात. मग ती माहिती स्थानिक संघ कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचल्यावर ते संपर्क साधून जवळच्या शाखेशी जोडून देतात. संघाचे काम विविध विभागांद्वारे चालतं. त्यामध्ये बाल विभाग, महाविद्यालयीन विभाग असे अनेक विभाग येतात. या महाविद्यालयीन विभागाच्या अंतर्गत महाविद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये संघ काम करतो. त्याचाच भाग म्हणून काही दिवसांपूर्वी संभाजीनगरच्या एका इंजिनिअरिंग महाविद्यालयाच्या बाहेर संघाच्या महाविद्यालयीन विभागाकडून जॉईन RSSचा बोर्ड लावण्यात आला होता. त्याला धार्मिक तेढ निर्माण होत आहे असा आक्षेप घेत एका आंबेडकरवादी चळवळीच्या व्यक्तीनं हा बोर्ड काढायला लावला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलंय, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि संविधानाला स्वतःची मक्तेदारी मानणाऱ्या या कार्यकर्त्यांना संविधान आणि बाबासाहेब हे कुणाचे एकाचे नसून संपूर्ण देशाचे आहेत याची कदाचित जाणीव नसावी. कारण या संविधानाचा स्वतःच्या सोयीपुरता वापर करणं हे सर्रास चालल्याचं दिसतं. कारण महाविद्यालयाच्या बाहेर असा बोर्ड लावून नोंदणी करणं हे अनेक विद्यार्थी संघटना करतच असतात. मग ते संघ विचारांचा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असो, काँग्रेसचं NSUI असो, साम्यवाद्यांचं SFI असो किंवा वंचित बहुजन आघाडीचं सम्यक विद्यार्थी आंदोलन असो, या संघटना त्यांच्या त्यांच्या विचारधारेनुसार विद्यार्थ्यांमध्ये संघटना वाढीसाठी प्रयत्न करत असतात. विरोध करणारे या ठिकाणी त्यांना संविधानाने त्यांचा अधिकार दिल्याचे सांगतात, संविधानाचा सोयीपुरता वापर करतात. अशाच प्रकारची एक घटना सध्या कर्नाटकच्या उत्तर प्रांतातील सेडम येथे घडली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं संचलन जात असताना स्थानिक प्रशासनानं संचलन मार्गावर बस लावून स्वयंसेवकांना ताब्यात घेतले. सेडम इथं संध्याकाळी 4 वाजता रस्त्यावर चालत दोन वेगवेगळ्या मार्गांनी संचलन एकत्र येण्याचे नियोजन होते. 4 घोषपथकं आणि एकूण 8 वाहिन्या या संचलनामध्ये सज्ज होत्या. मात्र 3:30 वाजता प्रशासनानं मैदानाजवळ मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात केला आणि 5 बस अडवून उभ्या केल्या.
पोलिसांनी नोटीस देत सांगितलं की परवानगीशिवाय कोणतंही संचलन करता येणार नाही. तिथल्या स्वयंसेवकांनी सांगितलं की दरवर्षीप्रमाणे यावर्षीही त्यांनी लेखी स्वरूपात माहिती दिली होती, मात्र प्रशासनानं लेखी स्वरूपात कोणतंही उत्तर दिलं नाही. त्यामुळे स्थानिक कार्यकर्त्यांनी संचलन सुरू करण्याचा निर्णय घेतला. संध्याकाळी 5 वाजता संचलन सुरू होताच पोलिसांनी कारवाई करत स्वयंसेवकांना ताब्यात घेऊन बसमध्ये बसवलं. सर्व बस भरून पोलीस ठाण्यात नेण्यात आल्या. दुसऱ्या एका बाजूने मात्र काही स्वयंसेवकांनी बदललेल्या मार्गावरून अर्ध्या शहरात संचलन केलं. हा भाग जुन्या शहरातील अरुंद रस्त्यांचा असल्यामुळे पोलिसांच्या गाड्या आणि बस तिथे पोहोचू शकल्या नाही. या पोलिसांच्या धावपळीत उशीर होऊनही जनतेनं स्वागताची मोठी तयारी केली होती. ही संपूर्ण घटना काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचे पुत्र व मंत्री प्रियांक खरगे यांच्या सूचनेवरून घडल्याचा आरोप होतोय, कारण ते या भागाचे प्रभारी असून संघावर बंदी लावण्याचा ते प्रयत्न करत आहेत. संघाने यासंबंधी न्यायालयात याचिका दाखल केली असून त्यावर 24 ऑक्टोबर रोजी सुनावणी होणार आहे. याच्यावर विश्व हिंदू परिषदेचे पश्चिम क्षेत्र मंत्री गोविंद शेंडे यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की काँग्रेसनं यापूर्वी अनेकदा संघावर बंदी लादण्याचा प्रयत्न केलाय, मात्र संघाला त्याचा काहीच फरक पडला नाही. एका विशिष्ट वर्गाला खुश करण्याकरता काँग्रेसचा हा खटाटोप सुरू आहे. संघावर कितीही आरोप केले, संघाला अडकवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी संघाचे काही बिघडणार नाही हे नक्की. वर घडलेल्या या दोन घटना का घडल्यात पाहूयात. संघाच्या 5 गोष्टी ज्या विरोधकांना खटकत आहेत आणि त्यामुळेच संघाला विरोध केला जातो. पहिला मुद्दा म्हणजे सातत्यानं काम करणारी आणि 100 वर्ष साजरी करणारी संघ ही एकमेव संघटना आहे. संघ 1925 साली सुरू झाला आणि अनेक विरोध, तिरस्कार हे सर्व सहन करत आज शताब्दी वर्ष साजरं करतोय. अनेकांना हीच गोष्ट रुचत नाही आणि त्यामुळे संघाचा विरोध केला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे राजकारण्यांना त्यांची खुर्ची जाण्याची असलेली सगळ्यात मोठी भीती. अल्पसंख्याकांचं लांगुल चालन या देशात अनेक वर्ष होत होतं. संघानं इथल्या सर्व जातीपातींना हिंदू या एका शब्दाभोवती एकत्र केलं आणि बघता बघता जातीचा अभिनिवेश निघून गेला आणि लोक स्वतःला गर्वाने हिंदू म्हणून घेऊ लागले. अनेक राजकीय पक्षांनी त्यांची विचारधारा देखील हिंदुत्वाची ठेवली आणि त्यांना त्याचा राजकारणात फायदा देखील झाला. पण ज्यांना अजूनही काही जणांचं लांगुल चालन करत राजकारण करायचंय त्यांना संघाची भीती वाटते की संघाचं काम आपल्या आपल्या भागात वाढलं तर आपल्या राजकीय कारकिर्दीला उतरती काळा लागू शकते. यामुळे देखील संघाला विरोध होतोय. तिसरी गोष्ट म्हणजे संघानं त्यांच्या सेवा प्रकल्पातून आणि समाजावर येणाऱ्या वेळोवेळीच्या आपत्कालीन स्थितीत पुढे धावून येण्याच्या कृतीमुळं खूप मोठा समाज आज संघाच्या जवळ येतोय. त्यामुळंच अनेक जण अनेक प्रकरणं काढून संघाला थांबवता येत नाही तर किमान बदनाम करण्याचे प्रकार करतायत. चौथी गोष्ट म्हणजे संघाचं शताब्दी वर्ष संघ डॉल्बी डीजे लावून आणि बॅनर लावून साजरं करणार नाही, तर समाज परिवर्तनाचे विविध विषय घेऊन संघ काम करणार आहे. तसंच संघाचं कार्य गतीनं वाढावं यासाठी संघ नोव्हेंबर महिन्यात गृहसंपर्क अभियान करणार आहे. त्यामुळे संघ घराघरात पोहोचणार आहे. संघ कार्यकर्त्यांना असं अभियान राबवताना समाजातून विरोध व्हावा या भावनेनं देखील अशा घटना जाणीवपूर्वक घडवल्या जात आहेत.
पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संघ समरसता या विषयाच्या माध्यमातून दलित आणि सवर्ण तसेच जाती जातींमधील भेद दूर करण्यास खूप यशस्वी होत आहे. ही सल देखील अनेकांच्या डोळ्यात खुपत आहे. आज दलित समाजातील अनेक संघ कार्यकर्ते जबाबदारी घेऊन संघाचं काम करत आहेत. आपल्या समाजाच्या उत्थानासाठी आणि जाती जातींमधील द्वेष दूर करून सर्वांना एक करत आहेत. यामुळेच आपली रेषा मोठी करता येत नाही तर समोरच्याची रेषा छोटी करण्यासाठी जॉईन RSS सारखे बोर्ड काढून नोंदणी थांबवावी लागते. परंतु संघ हा आता समाजात समरस होऊ लागलाय. त्यामुळेच या छोट्या छोट्या घटनांमुळे संघ थांबेल असं जर कोणाला वाटत असेल तर तो त्यांचा खूप मोठा भ्रम आहे. कारण संघ हा एक विचार आहे आणि तो थांबू शकत नाही. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.